हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत मसाला कैरी. यासाठी मी एक कैरी घेतली आहे. कैरी स्वच्छ धुवून घेतली आहे आणि एका कॉटनच्या कापडाने नीट कोरडी करून घेतली आहे. यानंतर कैरीचे साल काढून घेतले आहे. साल काढल्यानंतर कैरीचे उभे काप करून घेतले आहे.
आता यात घातलं आहे हळद, जिरेपूड, हिंग, लाल तिखट, काळं मीठ, साधं मीठ, काळी मिरी पावडर, चाट मसाला आणि पिठी साखर. आता या ठिकाणी तुम्ही काळ्या मिठाऐवजी सेंधव मीठ टाकले तरी चालेल. ही मी एकाच कैरीची मसाला कैरी करत आहे म्हणून प्रमाण अंदाजे घेतले आहे. अर्धा किलो कैऱ्यांनुसार किती प्रमाणात साहित्य लागेल ते मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. आता हे सर्व साहित्य मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर मी एक मोठे ताट घेतले आहे. त्यात सर्व काप वेगवेगळे करून थोड्या थोड्या अंतरावर ठेवले आहे. आता मी हे काप तीन चार दिवस उन्हात वाळवून घेतले आहे आणि तयार आहे आपली वर्षभर टिकणारी मसाला कैरी. आता ही मसाला कैरी एका एअरटाईट कंटेनरमध्ये स्टोअर करून ठेवा.